जेव्हा मी त्यांना बीडला भेटले, पहिल्या दिवशी सांगितलं होतं की हा माणूस कधीही पलटेल आणि एक्झॅक्टली तसंच झालं. कारण हे व्यक्ती कधीच म्हणजे की काय चीज आहेत ते, धनंजय मुंडे कसे आहेत, वाल्मिक कराड कसे आहेत, सगळ्यांना माहिती आहे. पण हे जे सगळं आहे ते नुसतं राजकीय ड्रामा होता. आणि मला असं कुठेतरी वाटतं की धसांना कदाचित कल्पना नव्हती की हे प्रकरण इतकं मोठं होईल, मीडिया इतकं लावून धरेल. त्यांना वाटलं हा मुद्दा मी जर उचलला, अधिवेशनात उचलला तर समोरून सेटलमेंट होईल. कारण खरं माझ्या मते मला जर कोणी विचारलं तर बहुतेक कराड त्यांच्या भागात काम करायला लागले होते, ते थांबवण्यासाठी धसांनी असा स्टँड घेतला, अधिवेशनात प्रश्न विचारला, म्हणजे समोरनं सेटलमेंट होऊन तो तुमच्या भागात येणार नाही, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. हे राजकीय सेटलमेंट की तुमची कॉन्ट्रॅक्ट तुमची, आमची कॉन्ट्रॅक्ट आमची, तुम्ही थोडं खा आम्ही थोडं खाऊ, हे जे सगळा ड्रामा असतो ना यांचा, हा करण्याचा त्यांनी सुरुवात केली. पण त्यांना कल्पना नव्हती की इतकी माध्यमं धरून लावतील, इतकी लोक त्याच्यासाठी लढतील. आणि हे जेव्हा वाढायला लागलं, अस्वस्थ होऊन मग बावनकुळे आणि यांचं सगळ्यांचं छान गप्पा गोष्टी झाल्या, 4-4 तास बैठका झाल्या आणि त्यातनंही राजकीय सेटलमेंट झाली.
संतोष देशमुख यांची हत्या अनैतिक संबंधातून दाखवण्याचा जो पोलिसांनी कट रचला होता, त्यात एक बाई देखील कळंबमध्ये तयार ठेवली होती, असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला.
मी हा काल आरोप ऐकून मला धक्काच बसला. आणि हे खरंच आहे की हे कुठच्याही लिमिटला जाऊन काय वाटेल ते आरोप करतील, वाटेल ते, कारण त्यांना कसंही करून वाचवायचंय. आणि माझे आता महत्वाचे परत मी ते मुद्दे मांडते की एक तर 9 तारखेला ज्या 2 मोबाईल जे सापडले होते स्कॉर्पिओमध्ये, त्याचं काय झालं, त्याच्यातनं त्याचा CDR का बाहेर आला नाही, 2 त्याच्यातले डेटा रिकव्हरीसाठी पाठवला होता, त्याचा डेटा रिकव्हरी आता 2.5 महिने पूर्ण झाले, अजून का होत नाही. 24 तासात 4 लेवल म्हणजे डिलीट केल्याच्या 4 लेवलपर्यंत तुम्हाला डेटा रिकव्हर करता येतो, मग 2.5 महिन्यात हा का केला गेला नाही. जे धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यात 19 जूनला जी कारवाई झाली होती त्याच्यात हे 3 कोटीचा खंडणीचा व्यवहार तिथे झाला होता, तर अवादा कंपनीच्या लोकांची स्टेटमेंट्स का नाही झाली, AIची सिक्युरिटीची जेवढे जेवढे लोक होती त्यांचे टावर लोकेशन्स, त्यांचे स्टेटमेंट्स व्हायची गरज होती. आणि काल मी बघितलं की जितेंद्र आव्हाड जे मी काही माध्यमांपुढे मांडलेले मुद्दे होते तेच त्यांनी मांडले की प्लेनमधनं उडून जाणाऱ्या तानाजी सावंतच्या मुलासाठी पत्रकार परिषद होऊ शकते, नंतर पोर्शेच्या कारच्या क्रॅशमध्ये पत्रकार परिषद होऊ शकते. तर या प्रकरणात आज तगायत पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन का या सगळ्या गोष्टी मांडल्या नाहीत हे पुन्हा त्यांनी काल पण म्हटलं. मला काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी जरूर म्हणावं, एकाने नाही 100 जणांनी हेच म्हणावं, कारण पत्रकार परिषद घेऊन हे मांडणं गरजेचं आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांचा त्याच्यातला अँगल बाहेर येईल आणि आताच्या घटकेला त्यांना ह्याच्याचसाठी वाचवलं जात आहे पदोपदी. पण इथे जोपर्यंत आपल्या हातात गोष्टी येणार नाही, आपण काहीच बोलू शकणार नाही. म्हणून मी हे न ते न ते या सगळ्या गोष्टी दाखवून त्यांचा राजीनामा करण्याचा प्रयत्न करते. बाकी माझा त्याच्यात काही स्वार्थ नाही.
और मैम, एक बार हिंदी में बता दीजिए, आज के आपके प्रेस कॉन्फ्रेंस का मुद्दा क्या है? और कई दिनों से आप धनंजय मुंडे इनका रेजिग्नेशन मांग रहे हैं, तो आज का मुद्दा क्या है?
धनंजय मुंडे ये जब कृषि मंत्री थे तब उन्होंने एक पत्र लिखकर एक जीआर निकालने की विनती की थी. ये पत्र जो लिखा था उस पर कोई डेट नहीं थी. उसमें ये लिखा था कि 23 तारीख की और 30 तारीख की कैबिनेट की मीटिंग में एक प्रस्ताव रखा गया था और वो प्रस्ताव मंजूर हुआ था. तो मैंने 23 तारीख की और 30 तारीख की दोनों कैबिनेट की मीटिंग्स के डिटेल्स निकाले, उसमें ऐसा कोई भी प्रस्ताव नहीं था. इसका मतलब ये है कि धनंजय मुंडे ये बहुत ही उन्होंने झूठा बयान देकर 11 अक्टूबर का एक जीआर निकाला और उसके तहत 200 करोड़ का घोटाला फिर एक बार किया है. माने पहला घोटाला था 342 करोड़ का और दूसरा जो घोटाला है वो 200 करोड़ का, ऐसे करीब करीब 550 करोड़ का घोटाला उन्होंने किया है. पर इस बार साफ झूठ बोल के, पहली बार तो उन्होंने एटलीस्ट फाइनेंस मिनिस्टर और सीएम का सिग्नेचर लिया था, हालांकि दोनों को वो साइन करने का कोई अधिकार नहीं था क्योंकि उसका अधिकार एक कमेटी के पास था, फिर भी उनकी साइन लेकर किया था. यहां तो किसी की भी मान्यता नहीं थी और बिना मान्यता उन्होंने ये सब जो किया है एब्सोल्यूट फ्रॉड है. और इसका क्लैरिफिकेशन अब जिसको देना है, कृषि विभाग को देना है, धनंजय मुंडे को देना है, इफ्को को देना है, उनके चाचा को देना है, मुझे कोई फर्क नहीं पड़ता. ये फ्रॉड है, फ्रॉड है और फ्रॉड है.
Ma'am, first agriculture scam, then profit of house of profit, apart from that this ये स्कैम, तो इन सारी चीजों में स्कैम्स बाहर आ रहे हैं. It's around 5.5 crore scam. लेकिन उसके बाद भी अगर अजीत पवार से अगर प्रेस कॉन्फ्रेंस में पूछा जाता है कि धनंजय मुंडे की रेजिग्नेशन क्यों नहीं ले रहे, तो वहां से आ रहा है कि आप उनसे ही पूछे. तो
मेरा ऐसा मानना है कि संतोष देशमुख की जो हत्या हुई है और जिस दिन हत्या हुई उसी दिन एक स्कॉर्पियो पकड़ी गई थी और उस स्कॉर्पियो में 2 मोबाइल मिले थे और सारे मीडिया चैनल्स ने ये बताया था कि उसमें एक बड़े नेते का नाम है.
तो वो बड़ा नेता कौन है ये आज तक हमें नहीं बताया गया. और ये जो police डिपार्टमेंट है जो डायरेक्टली अंडर देवेंद्र फडणवीस है, ये हमें कभी नहीं बताएंगे. तो ये पहला मुद्दा है. दूसरा मुद्दा ये है कि ना इसका सीडीआर बाहर आया है, ना इसकी जो डेटा रिकवरी 2.5 महीने से नहीं हुई, क्योंकि ये छुपाने की कोशिश हो रही है. तीसरी बात, जो 19 जून 2024 को जो कहा गया था और ये सो कॉल्ड सुरेश धस जो लड़ रहे थे कि आका के आका वगैरह वगैरह जो डायलॉग्स मार रहे थे, उन्होंने खुद कहा था कि सातपुड़ा बंगला में ये 3 करोड़ की बैठक हुई थी, ये एक्सटॉर्शन का रेट फिक्स हुआ था, 50 लाख दिए गए थे. ये मैं नहीं बोल रही हूँ, सुरेश धस ने बोला था पब्लिक मीटिंग में. और ये अगर हुआ था तो इसका आगे क्या उसकी तहकीकात हुई, क्या उसके टावर लोकेशंस लिए गए, क्या उसके आगे जो डिटेल्स है स्टेटमेंट लिए गए, कोई पता नहीं हमें. और ये बताने के लिए police ने प्रेस कॉन्फ्रेंस लेनी चाहिए थी, पर वो बाकी सब बड़े बड़े लोगों के लिए प्रेस कॉन्फ्रेंस होती है, जैसे सैफ अली खान के लिए होगी, वो तानाजी सावंत के बेटे जो प्लेन लेके उड़ते हैं उनके लिए होगी, पर ये मुद्दा जो है जिसने महाराष्ट्र को हिला दिया था, उसके लिए महाराष्ट्र police को प्रेस कॉन्फ्रेंस लेने की जरूरत नहीं समझते. ये इसकी वजह जो मुझे लगती है वो शायद यही है कि वो बड़ा नेता कौन है, ये सच नाम हमारे सामने कभी नहीं आएगा. और ये आने के लिए मैंने चाहे वो ऑफिस ऑफ प्रॉफिट हो, चाहे कृषि घोटाला 1 हो, 2 हो, इस माध्यम से अगर उनका रेजिग्नेशन होता है तो ही सच बाहर आएगा, ऐसी मेरी मान्यता है. इसलिए मैं उनके पीछे हाथ धो के, मुझे कोई शौक नहीं है उनके पीछे लगने का, मुझे ऐसे लगता है कि जब तक इनका इस्तीफा नहीं होता तब तक सच बाहर नहीं आएगा.
इतके घोटाळे झाले, ऑफिस ऑफ प्रॉफिट असेल, करुणा शर्मांचं प्रकरण असेल, ॲफिडेव्हिटमध्ये माहिती लपवणं असेल, आता तर घोटाळ्यांची मालिकाच तुम्ही काढली, इतकं होतंय, पुरावे समोर येत आहेत, तरी राजीनामा घेतला जात नाही. फक्त आर्थिक अँगल आहे की इतरही काही अँगल आहे त्यामध्ये?
नाही, आता मला नाही माहिती, कारण असायला हवं, काही गुपितं माहिती असतील, काही काही गोष्टी माहिती असतील, मला नाही माहिती. पण मला असं वाटतंय की कुठलाही मुख्यमंत्री किंवा पक्षाचा अध्यक्ष इतके एकानंतर एक होऊन सुद्धा जर त्यांचा राजीनामा घेत नसतील तर त्याच्यामागे काही ना काही तर नक्कीच आहे.
नाही, पण दादा म्हणतात.
आता आणि एक होतं की ते जे नॅनो युरिया नॅनो डीएपीचे जे मी घोटाळे बाहेर काढले होते तर त्याच्यात not recommended अशा सह्या आहेत आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाने आणि अनेक संशोधकांनी त्याच्यावर लिहून दिलंय की हे वापरण्यात येऊ नये. एवढंच नाही तर अख्ख्या देशभरातल्या अनेक ठिकाणून हे रिजेक्ट झालं होतं. फक्त एका ठिकाणी वापरलं गेलं, बाकी सगळीकडून हे रिजेक्ट झालं होतं. शेतकरी वापरत नाहीत म्हणून हा माल पडून होता आणि त्याचे सुद्धा अनेक खुलासे मी काही दिवसात करेन. आता तरी धनंजय मुंडे राजीनामा द्या.
ताई, माझा तोच प्रश्न मी एकदा तुम्हाला स्पष्ट विचारतो की मग आता तुम्ही जे मिनिट्सचे सुद्धा सांगितलेत, अध्यादेश काढला जातो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री यांच्या काळात हा अध्यादेश आला आणि विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस, तर तुम्हाला असं वाटत नाही का की यांना या गोष्टीची कल्पनाच नसेल आणि कुठेतरी लागेबंदे आहेत सगळ्यांचे, घटक पक्ष जे तिन्ही सरकारमध्ये सामील आहेत, म्हणूनच धनंजय मुंडेंना इतक्या आरोपांवर आरोप होऊन प्रकरणावर प्रकरणं बाहेर येऊन अजूनही पाठीशी हे तीन नेते घालतायत?
आता त्यात दोन टप्पे आहेत. पहिला म्हणजे 342 कोटीचा जो स्कॅम होता त्याच्यातल्या याच्यावर म्हणजे सँक्शनवर मुख्यमंत्र्यांची आणि वित्तमंत्र्यांची सही होती,
शिंदे आणि पवार.
अजित पवारांची. पण याच्यात तर कोणाचीच सही नाही, म्हणजे याच्यात मंत्रिमंडळाचं पण सँक्शन नाही आणि हा तर म्हणजे उघड ओपन अँड शट आहे. त्याच्यात त्या दोघांची सही होती. पण कसं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सगळेच जण कसे पैसे खातात, कसं काय करतात सगळ्यांनाच माहिती आहे. मग अमुक जर आलाय प्रस्ताव, करून टाका सही, म्हणजे तू माझ्या ह्याच्यात गप्प, मी तुझ्या ह्याच्यात गप्प, असा सगळा प्रकार काहीसा असावा असा माझा अंदाज आहे.
पण दादा तर आता नैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणतात, मी नैतिकता म्हणून राजीनामा दिला होता. त्यांनी राजीनाम्याचा, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा चेंडू आता त्यांच्याच कोर्टात टाकला.
नाही, आता त्याच्यात खूप इंटरेस्टिंग आहे. अजित पवार म्हणतात सिंचन घोटाळ्यात मी नैतिकता दाखवून राजीनामा दिला, म्हणजे जर धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत तर त्यांच्यात नैतिकता नाही, असती तर त्यांनी दिला असता, असंच काहीसं त्यांना म्हणायचं असेल. आणि जो मंत्री, मला एक कळत नाहीये, तुम्ही जर ते राजीनामा देत नाही तर का नाही करत त्यांना बरखास्त? का काढून टाकू शकत नाही तुम्ही एका मंत्र्याला? तुमच्या पक्षातला आहे, भ्रष्टाचार करतोय, एक नाही अनेक पुरावे आलेत, का काढू नये त्यांना? पण ठीक आहे, मी सिंचन केला, तुझा छोटा आहे, माझा मोठा होता, संपला विषय. चला, thank you.